सुरेश धस यांची स्क्रिप्ट कोण लिहितय? संजय राऊत काय म्हणाले? पाहूया या सविस्तर वृत्तातून. बीडमधील प्रकरण योग्य दिशेने न्यायचं असेल, खऱ्या गुन्हेगारांपर्यंत पोहोचायचं असेल तर सुरेश धस पुरेसे आहेत. सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद आहे. सुरेश धस जे काही बोलत आहेत ते देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाशिवाय बोलणार नाहीत, असा दावा खासदार संजय राऊत यांनी केला आहे. तसंच पोलिसांच्या तपासात बाधा येईल असं आता काही दिवस करू नये असं आवाहनही त्यांनी केलं आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर विचारण्यात आलेल्या प्रश्नावर ते बोलत होते. बीडवर रोज प्रश्न विचारणं आता थांबवलं पाहिजे. या प्रकरणी तपास सुरू असून ते न्यायप्रविष्ट आहे. ज्या दिवशी आपल्याला पोलिसांचा तपास योग्य दिशेने जात नाही असं वाटेल तेव्हा प्रश्न विचारले पाहिजेत. पोलिसांवर जनतेचा, विरोधी पक्षाचा दबाव आहे. पोलीस किंवा CIDने आतापर्यंत केलेल्या कारवाईवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. रोज उठून प्रश्न विचारत पोलिसांच्या तपासात बाधा येईल असं आता काही दिवस करू नये असं संजय राऊत म्हणाले आहेत. उद्धव ठाकरेंनी बीडला भेट न दिल्याच्या प्रश्नावर ते म्हणाले की तिथे जाऊन भूमिका मांडणं, राजकारण करणं यापेक्षा तपासासंदर्भात प्रश्न करणं जे आम्ही करत राहिलो ते महत्त्वाचं आहे. मोर्चाला जाणं, पत्रकार परिषदेला जाणं हे आम्ही केलं. परभणीतील सूर्यवंशी आणि बीडमधील संतोष देशमुख हत्या दुःखदायक आहे. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे असेही संजय राऊत म्हणाले. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.